श्री स्वामी समर्थ. आषाढ तळावा, श्रावण भाजावा, भाद्रपद उकडावा. पण हे असंच का? पाऊस म्हणजे भारतीय परंपरेचं खाद्ययोग. पावसाळा हा केवळ ऋतू नसून निसर्गाच्या रसपूर्ण लीला अनुभवण्याचा एक सुकाळ होय. तळणं, भाजणं आणि उकडणं या एकाच पावसाच्या तीन रूपांतरामागे लपलेलं आहे आयुर्वेदीय तत्त्वज्ञान, शरीराची गरज आणि चविष्ट आनंदाचा मंत्र. पण असं खाणं कितपत सुरक्षित आहे? असं खाणं म्हणजे नेमकं काय, ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आपण जाणून घेऊया आषाढात का तळावं, श्रावणात का भाजावं आणि भाद्रपदात का उकडावं. नंबर 1ला आहे आषाढ. आषाढ म्हणजे पावसाचा श्री गणेशा. आतून कोरडेपणा व बाहेरून गारवा अशा विचित्र परिस्थितीत सापडल्याने शरीर सर्वत्र आकडते. परिणामी सांधे, गुडघेदुखी, सर्दी, फडसे, थंडी, ताप, इन्फेक्शन अशा वाताच्या समस्या वाढतात. जमिनीखालची उष्णता व पहिला पावसाळा मुसळधार पाऊस यामुळे एकाच वेळी पित्त वाढते आणि वात सर्वत्र आखडून बसतो. या दोन्हींना तंतोतंत बॅलन्स करायचं असेल तर आषाढात तळलेलं खाणं हा अफलातून उपाय आहे. विशेषतः कोलेस्ट्रॉल जराही वाढू न देता तळलेले व गरम पदार्थ शरीराला आतून गरम व बाहेरून नरम ठेवण्याचे काम अचूकपणे करतात. तळलेलं अन्न हेच त्यावेळी औषध बनतं आणि हे केवळ आषाढ महिन्यातच घडतं. म्हणूनच मे महिन्यात आपल्याकडे घरात पापड, कुरड्या, चकल्या, शेव, तिखट मिठाच्या पुऱ्या इत्यादी आधीच बनवून ठेवण्याची पद्धत आहे, जेणेकरून पहिल्या पावसात हे पदार्थ तळून खाता येईल आणि पावसाचे आजार टाळता येतील. शिवाय पावसाचा पहिला रोमॅन्टिक स्पर्श, कढईतून बाहेर पडणारी कुरकुरीत कांदा भजी आणि कपातला उबदार चहा यासारखं अंतर्बाह्य आषाढ डाएट जगात शोधूनही सापडणार नाही. नंबर 2 आहे श्रावण म्हणजे. श्रावण म्हणजे सणाचा महिना. जमिनीतली उष्णता संपून चकाकी ऊन पडू लागते. ऊन पावसाच्या खेळातून गारवा कमी होतो, मात्र दमटपणा वाढतो. वात हळूहळू कमी होऊन शरीर वयावाचे आखडणे, दुखणे इत्यादी तुलनेत कमी होते, मात्र पित्त वाढलेलेच राहते. अशावेळी वाताचा फार विचार न करता केवळ पित्त आटोक्यात ठेवणे महत्त्वाचे. म्हणून श्रावणात भाजलेलं खाणं सर्वोत्तम आहे.
आगीत भाजलेल्या भुईमुगाच्या शेंगा, मका, वटाणा, वांग्याचं सुगंधी भरीत, मातीचा वास घेणारी भाजलेली ज्वारीची भाकरी, भाजलेले पापड, तांदूळ भाजून केलेला भात, भाजलेले लाडू इत्यादी सर्व पित्ताचा राग थोपवतात. परिणामी ॲसिडिटी, मायग्रेन, हाय BP, मूळव्याध या तक्रारीचा जन्म होतच नाही. आणि हो, भाजलेलं खाण्याचा जो स्वर्गानुभव श्रावणात येतो तो अख्ख्या वर्षभरात कधीच येत नाही. कदाचित म्हणूनच आपल्याकडे श्रावण मासी हर्ष मानसी असं म्हटलेलं आहे. नंबर 3ला आहे भाद्रपद. भाद्रपद महिन्यामध्ये आपण उकडलेलं खातो. का खावं ते आपण आज पाहूया. भाद्रपद म्हणजे परतीचा पाऊस आणि तीव्र उकाड्याचं आगमन. गारव्याचा लवलेश संपल्याने वात बऱ्यापैकी शांत होतो. मात्र उखाड्यामुळे श्रावणात आधीच वाढलेलं पित्त शरीरात जिथे संधी मिळेल तिथे उद्रेक उत्पन्न करतो. हाच तो काळ जिथे जरा चुकीचं खाल्लं की हार्ट अटॅक, पॅरालिसिस, तीव्र ताप, कोणताही क्षुल्लक आजार अचानक गंभीर होणे इत्यादी गोष्टी घडू लागतात. परिणामी सर्वाधिक वार्षिक मृत्यू याच्या महिन्यात होताना दिसतात. अशा अनुचित घटना टाळण्यासाठी भाद्रपद महिन्यात बहुतांश धार्मिक उपवास आलेले आहेत, जेणेकरून अन्न कमी खाल्ले जाईल आणि पित्त प्रकोप व्हायला वाव नाही. याच्यासाठी भाद्रपदात उकडलेले खाणं अगदीच योग्य आहे. जसं की उकडलेल्या शेंगा, कंदमूळ, शेंगदाणे, उकडीचे मोदक, उकडून शिजवलेली पालेभाज्या, उकडलेला भात इत्यादी प्रयत्नपूर्वक खाल्ल्याने ऑक्टोबर हीटचे रूपांतर आपण ऑक्टोबर हीटमध्ये नक्की करू शकतो. कदाचित म्हणूनच गणपती, गौरी, दुर्गा या देवता आपल्याला भेटण्यासाठी मुद्दाम भाद्रपदाचंच आसमंत निवडतात. कारण उकडलेलं अन्न म्हणजे शरीराला दिलेला शुद्धता व शांतीचा स्पर्शच नाही का? मैत्रिणींनो, आषाढ तळावा, श्रावण भाजावा, भाद्रपद उकडावा याबद्दल माहिती मी आज तुम्हाला सांगितलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.